गाडी घेतली, मला पण नवी क्रीम गाडी पाहिजे. आणि दगडूदा, आपण ह्यो टकला डॉक्टर कामाला ठेवला, याची पण पगार द्यायची ना.
हो रे धोंड्या, तुला नवी क्रिंग गाडी घेऊ, पण पेशंट तर येऊ दे.
दगडूदा, आता एक पेशंट आला, त्याला लूट आणि मला गाडी घेऊन दे.
हो रे धोंड्या.
डॉक्टर, मपलं लय पोट दुखायलो.
बर, पडा पलंगावर आडवे. रात्री काय आरबट चारबट खाल्लं होतं का?
नाही हो डॉक्टर, पाच सहा भाकरीन कढईभर बेसन खाल्लं फक्त.
हा, जरा कमीच खाल्लं तुम्ही.
दगडूदा, याला म्हण तू ऑपरेशन करणं लागते आणि तुझ्या पोटातलं सगळं बेसन बाहेर काढून घ्यायला लागते.
अरे धोंड्या, हे घरी जाऊन हागलं तरी याचं बेसन बाहेर पडते, मग ऑपरेशन कशाला करायचं?
ऑपरेशन करायचं याच. तू आज नवी क्लीन गाडी घेतली, मला पण घेऊन दे लवकर.
धोंड्या, तू शांत राह बाबा.
मग त्याचं ऑपरेशन कर आत्ताच्या आत्ता.